हे मुखदर्शनची रांग आहे बघा. मंडळी, कसं आहे? नमस्कार मंडळी, sahyadrikokan आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा पंढरपूरमधून स्वागत. मंडळी, रात्रीची वेळ आहे. जरा ते मंदिर कसं सजावट केलं आहे आणि त्याची रोषणाई कशी आहे जरा आपण बघूया जरा जवळ जाऊ. तोपर्यंत काय करूया, आमच्याबरोबर जी माणसं आहेत ना, आमचे गावडे माऊली वगैरे, चोगले माऊली, यांना सर्वांना दर्शन घ्यायचं आहे, मुखदर्शन. आम्ही दुपारी घेतलं मुखदर्शन, तर त्यांना लाईनमध्ये आहेत ते, तर त्यांना लाईनमध्ये सोडलं आहे आणि आता आपण थोड्या वेळात जाऊया, बघूया ती लाईन सरकते काय ती जाऊया. आमचे सर्व मंडळी इथपासून उभे आहेत मुखदर्शनासाठी, रांगेत उभे आहेत सगळे. चला तुम्ही या दर्शन घेऊन, मी तोपर्यंत तिथं उभा आहे पुढे. हां, ही सर्व लाईन आहे ना, ही सर्व मुखदर्शनसाठी लाईन लावली आहे सगळी. म्हणजे आता आमची माणसं जी गेलेत मुखदर्शनसाठी त्यांना कमीत कमी तरी पण एक 1.5 पौने 2 तास लागणार त्यांना.
डायरेक्ट 12 रुपये काढी होते एका बाटली मागं म्हटलं नाही पूर्ण बघून आलो ती लाईन कुठनं कुठं आली ती.
चला, नागेश तर त्यांच्या पाठीमागे आहेत, बाकीची मंडळी पुढे आहेत.
नमस्कार नमस्कार.
आणि अजून एक आमचा मित्र जो चिपळूवाला आहे, तो पण यूट्यूबचं चॅनल आहे. त्या चॅनलचं नाव काय रे?
सूरज खांबे.
सूरज खांबे. हा चिपळूणचा आहे मित्र. आणि हे सुद्धा आम्हाला भेटले, कारण हे सुद्धा
मला
पायीवारीमध्ये होतो ना, माऊलीच्या पायवारीला, कोल्हापूरचे आहे.
माऊलींच्या बाहेर ना. हा, त्यांच्यामध्ये आम्ही असतो.
होय काय? हां हां, कोडवली कोडवली कोडवली.
कोडोली, वारणा कोडोली.
हे रांग पळते कशी बघा,
आता अरे असं का अचानक झालं?
बघा रांग कशी पळते बघा.
असं का अचानक झालं?
हे बघा, हे मुखदर्शनाची रांग आहे.
अरे असं का झालं अचानक?
अशीच अचानक पळवतात.
नाही.
होय पळवतात. ए पळा पळा पळा. हे मुखदर्शनची रांग आहे बघा. आमची म्हणजे अरे रे रे रे, टिबल चबल किती लाईन होतात काय माहित नाही आता. 3 लाईन, 4 लाईन, 5 लाईन, पूर्ण रस्ताच भरलेला या. चला तोपर्यंत आपण तिकडं मंदिर बघून येऊया, जरा रोषणाई कशी केली बघूया, लाईट वगैरे. ह्या आतल्या गल्लीतून आले सर्व आणि अशी या पूर्ण रस्त्यानं झालं. तर मंडळी, हे मंदिर बघा कशी सजावट कशी मंदिराला केलंय, रोषणाई कशी आहे बघा, अगदी मंद लाईट सोडलेली आहे, अगदी मस्तपैकी केलेली आहे सजावट. बघा रात्रीची बघा रोषणाई खाली.
बघा कशी रात्रीची कशी मस्त रोषणाई केली आहे आणि इथून रात्रीचं ते शिखर दिसतंय बघा कसं मस्त. ते आमचे लोक गेले ते मुखदर्शनासाठी, ते या ब्रिजवरून असे खाली उतरतील आणि इकडून मग मंदिराच्या इथे. जर आपण तोपर्यंत प्रदक्षिणा मारूया गोल आणि नंतर पुन्हा बघूया इथे दिसतात काय ते लोक ते. हे बघा पश्चिम द्वार आहे, कशी लाईट केली बघा, रोषणाई कशी केली मस्त की. हे रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, रुक्मिणीच्या मातेच्या मंदिराला सुद्धा रोषणाई चांगली केली.
गावाला.
विनायकाय नमो नमः. हे भगवान श्रीकृष्ण मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर.
आपण पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर म्हणजे मस्त की व्हॅनिला फालुदा.
अभी अभी तो फिलहाल गर्दी होता है.
वा, पुन्हा मंदिराच्या दिशेने आलोय. आता बघूया ती माणसं आपली जे दर्शनाला गेले ते दर्शन घेऊन येतात का बघूया. आणि मला वाटतं काही वेळानंतर, थोड्या वेळानंतर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब येतील दर्शनाला, त्यांच्या हस्ते पूजा होईल उद्याची. किती वाजता येतात, रात्री येत आहेत की सकाळी किती वाजता येत आहेत काय माहीत नाही, पण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्या एकादशीच्या निमित्त पूजा अर्चना केली जाईल. आता रुक्मिणी द्वारच्या इथे बरोबर बाहेर त्या रुक्मिणी द्वारजवळ बाहेर पडणार आहेत बरोबर ती लोक सर्व. लाडू प्रसाद आहे तो आता बंद झाला आहे, कारण उशीर झाला आहे ना रात्री, त्यामुळं आता ती येत आहेत का बघूया, इथे वाट बघूया थोडा वेळ, नाहीतर मग घरी जाऊया.
समोर कोणी उभं राहणार नाही माऊली, आपण साईडला सरकावे.
मंडळी, आता तर वाजलेत सकाळचे 2:15 आणि अजूनपर्यंत लोक जे मुखदर्शनासाठी गेले त्यांचा काय पत्ता नाही. त्यांना किती वेळ लागतो काय माहीत नाही, कारण महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री येणार, त्यानंतर मग ते दर्शनासाठी खुलं करणार, तोपर्यंत ते लोक रांगेमध्येच आहेत. तोपर्यंत चला चंद्रभागेमध्ये जाऊन येऊया जरा. पुंडलिकाचं मंदिर वगैरे बघा समोर, चंद्रभागासुद्धा अगदी भक्तानं फुलून उठले बघा कसे भक्तगण बघा किती आहेत. vitthal नामाचा माऊलीचा जयघोष करतायत. पुंडलिकाचं मंदिरसुद्धा सजवलेलं आहे मस्तपैकी. आणि यासाठी आता चंद्रभागेतून आपण पुन्हा रूमकडे जाऊया, कारण किती वाजेपर्यंत पोहोचतो आपण, 2:30 वाजेपर्यंत. चला रूमकडे पोहोचूया, तोपर्यंत हे लोक कधी येत आहेत, सकाळी येत आहेत काय ते बघूया, तोपर्यंत चला आपण जाऊया.
सर्व भाविकांना विनंती, सहकार्य करायचं. आपण एवढं सहकार्य करायचं की मुंगीच्या पावलाने चालायचं, आपल्याला धक्का नाही मारायचा कोणाला. कोण एखादा भाविक पडेल असं हरकत करायची नाही, धक्काच मारायचा नाही, बिलकुल आरामशीर चालायचं, ठीक, जेणेकरून भाविक पडणार नाही. मग काय त्याच्यामुळे काय आपल्या धक्का कोण भाविक पडणार नाही. आणि लहान मुलं असतील तर आपण खांद्यावर घेण्याची कोशिश करायची, जेणेकरून काय एखादी घटना घडणार नाही, आपली वारी व्यवस्थित होणार आहे, याची दक्षता घ्यायची. ठीक. तर आपण मौल्यवान वस्तू जर असतील, मौल्यवान वस्तू, पैसे हे आपण आपले स्वतः सांभाळायचे, हात करून घ्यायला आपण आपली काळजी.
vitthal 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 Hari ओम विठ्ठला. आवाज गेला पाहिजे माऊली, आवाज पार त्यांच्या राहिले त्या तीरावर गेला पाहिजे माऊली, हात वरती झाले पाहिजे. vitthal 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 Hari ओम विठ्ठला.
अग्निशामकची गाडी नाही का इथं?
vitthal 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 Hari ओम विठ्ठला.